हाय गाईज, मी कपिल, माझ्यासोबत आहे प्रियदर्शनी. खूप खूप स्वागत तुझं. सगळ्यात आधी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही आणि आपल्या प्रेक्षकांनाही.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मोठा धमाका तू करतोस, म्हणजे hasyjatraमध्ये मी तुला बघितलं होतं ॲज अन आता everestचा नवीन show याच्यात तू एक अँकर म्हणून प्रेक्षकांसमोर येते आहे. हे पाच सगळे अवलिया तुझ्यासोबत असणार आहे. टीजरवरून तरी हा non fiction show, standup comedy show धमाल वाटतोय. कसा अनुभव होता hasyjatra cut to almost comedy?
अ, hasyjatraनंतर पण बऱ्याच अ, भूमिकांमध्ये मी प्रेक्षकांसमोर आले, पण अ, होस्टिंग करायला मला एक आवडतंच आणि अ, होस्टिंग माझ्या वाट्याला आलं की मी ते सहसा सोडत नाही किंवा मला ते खायचंच असतं. तर अ, त्याच्यासाठी मी एक लालची अभिनेत्री म्हणून अ, ओके म्हणलं की डन डन, होस्ट होस्ट मी करणार. आणि त्यात ते म्हणाले की रोस्टिंग पण करायचं आहे. तर आधी मला झालं की अरे बापरे, आपल्याला एक जे विनम्र विनम्र सगळे म्हणतात तर ते बाजूला ठेवून आपल्याला काहीतरी करण्याची संधी मिळते, तर त्यामुळे तेही मला खेचत होतं. आणि अ, मग एक पुतळाही शोध की अरे किती गोड आहे ही, किती छान आहे ही वगैरे. हो, पण मी तेवढीच अ, अपमान करणारीही आहे.
कमाल सब किमान अपमान.
तर हा हा चेहरा माझा खरा पुरा तो लोकांसमोर आणण्यात पण मला इंटरेस्ट वाटला. आणि अ, मुळात असं होतं ना, अशा चेहऱ्यात अपमान पटकन सापडत होतो, तर कदाचित हे वर्क होऊ शकेल असंही मला वाटलं. अ, म्हणजे सपोज ह्यांनी अपमान केला तर तो ओकेच असेल, कारण त्यांच्या चेहऱ्यावरनं तेच अपेक्षित आहे. पण मी अपमान केलं तर कदाचित त्या ते जास्त आवडेल लोकांना.
पण कोणी कोणी कोणाचा सगळ्यात जास्त अपमान केला सेटवर? कारण मला वाटतं या पाचही जणांमध्ये सगळ्यात लहान तूच असशील सेटवर, तर कोणी कोणाचा सगळ्यात जास्त अपमान?
शोमध्ये मीच त्यांचा जास्त अपमान करते. जर त्यांनी केला तर मी वर अजून वरचढ कर. त्यामुळे मी अजिबात त्यांना माझा जास्त अपमान करू देत नाही. त्याच्यावरती की त्यांचा करत राहते आणि लोकं हसतात त्यावर.
म्हणजे पाच जण एका बाजूला, तू एकटी एका बाजूला. बरं, standup comedy करणं एक खूप मोठं चॅलेंज असतं, कारण क्विक तिथे आपल्याला अरेला कार्य करायचं असतं, तेव्हा ती मजा येते, तेव्हा तो show खुलतो. तर हा तुझा अनुभव कसा होता आणि पाचही जणांनी तुला कसं सांभाळून घेतलं?
मी सांभाळून घेतला पाच जणांना. प्लीज, यांची फाटलेली असायची मागे, मी त्यांना जायचं सावरायला की ठीक आहे, मी करणारे ओपन, सगळी हसणार, चिल चिल. आणि आमच्या सगळ्यांना इक्वली भीती वाटायची, कारण प्रत्येक मला वाटतं प्रत्येक स्टँडअप कॉमेडियनला ही भीती असते की नाही हसले लोक, हे आपण पंच म्हणून डिलिव्हर करतोय पण हे नाही वर्क झालं तर काय करायचं? आणि त्याच्यानंतर एक कॉन्फिडन्स खाली जातो. आणि म्हणजे काही काही शोजला असं झालंय की अरे बापरे, इथे हे वर्कच झालं नाही, बस पुढचा हस ह्याच्याने तोही पडला तर ही भीती तयार होत राहते मनामध्ये. आणि अ, त्याच्यातनं सावरायचं कसं हे जेव्हा तुम्हाला सापडतं, I think that makes you great comedian. म्हणजे जे कोणी आत्तापर्यंत सगळे हुशार comedy करणारी व्यक्ती आहेत, त्या सगळ्यांना हे माहिती की काय केल्यावर काय वर्क होणार आणि ते प्रत्येकाचं प्रत्येकाला शोधायला लागतं I guess. So ही माझी जर्नी आहे, माझं माझा ह्युमर शोधण्याची असं म्हणू शकतो. आणि बऱ्याचदा मी फेलही झाले की अ, मी पंच करायला गेले आणि तो नाही झाल्यावर तर मी तोंडावरही पडले. पण ते सुद्धा एन्जॉय करता आलं पाहिजे आणि त्यातनं रिकवर होता येणं, I think that is the biggest skill.
प्रेक्षकांना रडवणं सोपं असतं, पण प्रेक्षकांना हसवणं सगळ्यात मोठं चॅलेंज असतं.
हो हो आणि इथे तर गोस्वामी सर पण नाहीत सांगायला की हे नाही वर्क झालं तरी का नाही वर्क झालं किंवा हे कर किंवा तर असं सांगायला पण कोणी नाही. त्यामुळे सगळं स्वतः.
म्हणजे जागा तुम्हाला तुमच्या शोधाव्या लागत्या.
हां, पण I would like to say की मला हे लिहून देतात सगळे लेखक. म्हणजे ऑफकोर्स मी त्याच्यात माझ्या माझ्या ॲडिशन्स टाकत असते किंवा अ, हे नाही आवडलं, हे नाही घेत, हे माझं माझं घेणं वगैरे इम्प्रोव्हाइज करणं हे मी करत असते. पण बेसिक लिखाण ह्या लेखकांचं आहे आणि त्याच्याशिवाय मला नाही करता येणार अजून तरी असं मला.
जसं हास्यजत्रातलं तुझं अजून अवली लवली कोहली कोहली फॅमिली हिट झाली होती, ती जागा तुम्हाला एक मिळाली, त्याचे अनेक व्हिडिओज व्हायरल होतात. तसं आता ऑलमोस्ट कॉमेडीमध्ये अशी काही जागा तुला मिळाली का तर तुला वाटतं की हे पण त्याच ट्रेनला जाऊन व्हायरल होऊ शकतं?
I don't know, हे व्हायरल समजत नाही मला पण.
नाही, पण ती जागा जसं अवली लवली कोहली कॅरेक्टर तुला सापडलं होतं, तुम्हाला सगळ्यांना फॅमिली कोहली फॅमिली कसं आहे ते.
कदाचित अ, माझा अपमान लोकांना आवडला तर मला इथून पुढे फक्त अपमान करायलाच बोलवेल किंवा विनम्र टॅग खोडून टाकला तर तर असं काहीतरी व्हायरल होईल की काय असं वाटू शकतं. पण अशी काही एक पर्टिक्युलर जागा नाही आहे, अख्खा शोच आहे. आणि आत्ता म्हणजे हे जे everestवरती हास्य मराठीच्या चॅनलतर्फे जे दिसणार आहे, everest हास्य मराठी यूट्यूब चॅनलवर, ते अख्खेच्या अख्खे सेट नाही आहे, त्यात काही भाग आहे. सो मला असं वाटतं की प्रेक्षकांनी जर हे पाहून शोला गर्दी केली तर त्यांना आणखीन मजा येईल. कारण स्टँडअप ही लाईव्ह बघण्याची गोष्ट आहे, ती लाईव्ह अनुभवण्याची गोष्ट. कधी कधी अनपेक्षित लाफ्टर्स येतात आणि त्याच्यावरती करणाऱ्याच्या पण रिॲक्शन्स येतात काहीतरी आणि त्याच्यावरून आणखी वेगळी काहीतरी दिसतं. तर ती लाईव्ह परफॉर्मिंग आर्टच आहे तो. त्यामुळे ची मजा ऑफकोर्स यूट्यूब चॅनलवर आहेच, पण that is just a teaser.
पण एक कला पण एक कलाकार म्हणून पण एक चॅलेंज असतं ना की करिअरच्या अशा टप्प्यावर तू आहेस की इकडे hasyjatra करतेस, comedy हा show आहे, मध्यंतरी एक वेगळा सिनेमा तुझ्या येऊन गेला, त्यात धीरगंभीर भूमिकेत तू होतीस.
आके तो देखो.
तर असे चॅलेंजिंग नाटकही चालू आहे.
ही चालू आहे.
तसे वेगवेगळी चॅलेंज as a कलाकार म्हणून जेव्हा आपल्याकडे येतात तर स्वीकारणं खूप चॅलेंजिंग असतं ना?
हो.
अ, नक्कीच चॅलेंजिंग असतं. ते सगळं सरमसळ होण्याची खूप शक्यता असते. आणि
आणि मुळात त्या साच्यात आपण अडकत नाही. म्हणजे hasyjatraनंतर बऱ्याचशा तुम कलाकार जे आहेत त्यांच्यावरती ठपका असतो की कॉमेडीज, पण आता प्रत्येक जण ती रेषा तोडतोय, ती वेस ओलांडतोय की आम्ही फक्त कॉमेडीज करू शकत नाही, तर आम्ही वेगवेगळ्या भूमिका करू शकतो. तर त्या
तर पण I am glad की प्रेक्षक त्या पद्धतीने आम्हाला स्वीकारतात आणि अ, म्हणजे जे प्रोडक्शन हाऊसेस आहेत तेही तशा पद्धतीने अ, माझ्याकडे पाहतायत की ह्या रोलसाठी प्रियदर्शनीला विचारूया किंवा ह्या स्क्रिप्टसाठी तिला विचारूया. तर अशा वेगवेगळ्या संधींसाठी मी त्यांना योग्य वाटते. ज्या ज्या लोकांना मी अ, अशा पद्धतीने वेगवेगळ्या भूमिकांमध्ये दिसते त्या सगळ्यांना मला धन्यवाद म्हणायचं या नाही आणि कारण त्यांच्या विजनशिवाय मी कितीही टॅलेंटेड असले तरी मी कुठे स्टँड नाही होऊ शकत. त्यामुळे thank you for this opportunity first of all. आणि अ, या ही पण अपॉर्च्युनिटी जेव्हा माझ्याकडे आली, सॉरी ही मी तर अ, त्याचा मी फार काय सिरियसली विचार केला. म्हणजे I could have just come आणि माझ्या सौंदर्याने मी मारून नेऊ शकते वगैरे वगैरे असं वाट सब यांना तेच वाटलं होतं मुळात. त्यांनी ती अपेक्षाच ठेवली नव्हती की ही पण हसवणार आहे लोकांना. मी फक्त येऊ एक इंट्रोड्यूस करणार, हो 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 तीनदा. पण I took that opportunity आणि मला जे करायचं होतं, मला जे करावंसं वाटतं, मला अशा पद्धतीने बोलायचं ऑडियन्सशी, मला मी आहे तसं वागायचं, तर ते सगळं मी करून बघितलं आणि ते करायला खूप मज्जा.
आणि मी असं ऐकलं की पुण्याची लोकं पण कमाल स्वतः किमान अपमान करतात, त्यामुळे तुला तो रोस्ट करणं खूप सोपंच झालं असेल सगळ्यांनी.
सतच आहे. मलाच ते इथे आल्यावर कळलं की ते किती माझ्या रक्तात आहे.
तर बघितलं पण आम्ही, म्हणजे तू पण त्यांच्या कार्य तू कार्य करत होतीस, ते आधीपासून होतं का त्यांच्यासोबत राहून राहून शिकलीस?
नाही, मला वाटतं की ते आधीपासून होतं, फक्त ते खूप माझ्या जवळच्या लोकांनाच माहिती होतं. अ, कारण की कशाला उगाच अपमान करायचा लोकांचा असंही मला वाटतं. त्यामुळे त्यामुळे जोपर्यंत त्यासाठी काही आपल्याला व्यासपीठ मिळत नाही तोपर्यंत ती कला आपण आपल्यात असतो किंवा तर ते माहिती होतं अमोलला. अमोलदादाने हास्य जत्रेचे स्किट्स लिहिलेत किंवा त्याने लिहिलेली एक सिरियलही मी केली आहे, असं माहेर नको गं माय. तर तेव्हा आमची मैत्री झाली. तर तेव्हा पार्टीजमध्ये वगैरे, अरे तू वेगळी आहेस, तू जेवढी गोड वाटतेस तेवढी नाही, बरंच फाटकं तोंड आहे तुझं वगैरे असं बऱ्याचदा मला ऐकायला मिळालंय. तर आता ते फाटकं तोंड आलंय या शोच्या निमित्तानं आणि I enjoy roasting. बरं, रोस्टिंग हा नवीन प्रकार आला आपल्याकडे आणि तो म्हणजे तो खरं तर पुलंपासूनच आहे, पण त्याचं एक वेगळं स्वरूप आता आपल्यासमोर येत आहे.
आणि आता तर ट्रेंड होत चाललाय तो रोस्ट.
ट्रेंड होत चाललाय. So it's good days. आणि या निमित्ताने हं, सगळ्या गोष्टींवर ऑफेंड नाही व्हायचं हेही आपण.
प्रियदर्शिनी म्हणून जर तुला कोणाला रोस्ट करून हा show बघण्याचं आवाहन करायचं असेल तर कसं कर?
अरे, प्रेक्षकांना नाही रोस्ट करत मी. प्रेक्षकांना रोस्ट केलं तर बघणार कोण आमचा show?
तूच तर बोलली नाराज व्हायचे, प्रेक्षक आपले चोखंदळ आहे, नाराज नाही यायला.
अरे बापरे! ठीक आहे. तर अ, जे जे प्रेक्षक इथे माझ्या सौंदर्यासाठी आले आहेत, माझ्याकडे अजून पण बरंच काही आहे आणि ते पाहायचं असेल तर अ, everest हास्य मराठीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे ऑलमोस्ट comedy चे शेअर्स करा, जिकडे मी तोंड अपमान केला लोकांचा. Enjoy it. Thank you.
Thank you, thank you so much Priyadarshini, all the best.
Thank you.